नमस्कार, मी सविता किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कच्च्या kairichibhaji. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी मी अपलोड करत असते. आता रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशोप टाकून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला यामध्ये कैरीचे काप टाकून घ्यायचे आहे. कैरीचे काप आवडीनुसार तुम्ही लहान मोठे करू शकता किंवा उभे काप केले तरीही चालतील. हे काप आपल्याला तेलासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटासाठी एक वाफ देऊन घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटं झालेली आहे. झाकण काढून घेतलं मी आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये पावडर मसाले ॲड करून घेऊ. मसाल्यांमध्ये मी येथे 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, घरगुती मसाला, 1 चमचा धणे पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मसाले देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर झाकण ठेवून कैरी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची आहे. कैरी शिजलेली आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. येथे मी 2 वाटी कैरीसाठी अर्धी वाटी गूळ टाकून घेणार आहे. गूळ टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी करताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस हा अगदी लोच ठेवायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत हलवत आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळला की येथे आपली भाजी तयार होते. ही भाजी 2 ते 3 दिवसानंतर मुरल्यानंतर खूप छान लागते. अशी ही kairichibhaji नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.